हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर सायंकाळची वेळ झालेली होती म्हटल्यानंतर कपड्यांच्या घड्या करून घ्यायच्या होत्या. आज बरीचशीच कपडे वाळलेली होती. तर आता केरळमध्ये कधीतरी पाऊस पडतोय, पण बऱ्यापैकी ऊन येतं, त्यामुळं कपडे वाळतात. मग आता उन्हाळी पाऊस पण पडतात, पण पाऊस 2-3 तास असा पडून ना नंतर उघडला जातो. मग असा कंटिन्यू राहत नाही पाऊस, पण पडतो अजून पण, म्हणजे जानेवारीपर्यंत तरी असतोच पाऊस. इकडे थोडासा जास्तच प्रमाणात पाऊस असतो. तर उन्हाळा आता इकडे काही थंडी वगैरे नसते अजिबातच, म्हणजे आम्ही राहतो त्या भागात तरी थंडी अजिबातच जाणवत नाही. सध्या तरी गरमीच आहे भरपूर अशी, पण पाऊस पडल्यापुरतं तेवढंच थंड असं वाटतं, गार वातावरण तयार होतं आणि नंतर आभाळ आले की परत आणखी गरम होतं. इकडे एवढी जास्त काही थंडी वगैरे नसतेच. आता काही भागामध्ये आहे केरळमध्ये पण, पण आम्ही राहतो त्या साईडला म्हणजे गरमीच जास्त प्रमाणात असते. तर सायंकाळचं मग कपडे बरीचशीच वाळलेली होती म्हटल्यानंतर घडी करून ठेवली. मुलांचं TV बघायचं चाललेलं होतं. आता कृष्णाचं कसं सुट्टी असेल की दिवसा मग बाहेर पळतो जास्त, मग TV लावून ठेवली की मग TV बघत बसतेत. तर प्रांजूच्या हातावरतीही प्रांजूच्या आत्तून मेहंदी काढलेली होती. तिचं सारखं मेहंदी काढायचं काम काढून घ्यायचं चालूच होतं. तर दोन्ही हातावरती ना अशी मेहंदी काढून घेतली होती. तिला मेहंदी जास्त प्रमाणात आवडते, मला काही एवढी जास्त काढायला येत नाही, मी सिम्पलच काढते. तर मग आत्तूकडून असं पाठीमागून पुढून असं दोन्ही हात हे करून घेतलं होतं. कृष्णाला पण आवडती म्हणल्यानंतर त्यानं पण एक हातावर काढून घेतली. तर छान कलर पण आला होता नंतर मेहंदीला. ना खपली गव्हाची खीर बनवायला घेतली होती मी. तर ते रेडीमेड पॅकेट भेटतं, म्हणजे असं गहू सडलेलं हे असतात. तर ते अगोदर मी स्वच्छ निवडून घेतले आणि भाजून घेतले, म्हणजे ते असं तुकडं तुकडंच केलेलं असतात, अख्खं गहू नसतात. तर खपली गव्हाची खीर छान होते. तर मग वहिनी आलेल्या होत्या म्हटल्यानंतर म्हटलं खीर करावी. तर अगोदर असं एक 5 ते 7 मिनिट असं छान असं भाजून घेते. भाजल्यानंतर चव छान लागते. आणि नंतर मग स्वच्छ धुवून त्याच्यावरती कसं थोडीशी पुडी असते, तर मग स्वच्छ धुवून नंतर मग कुकरमध्येच घातली होती, म्हणजे पटकन शिजल, कारण याला थोडासा ना वेळ लागतो शिजायला. तर पाणी गरम करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मग हे गहू घालून घेतले आणि बारीक गॅसवरतीच अगदी मी 4 शिट्ट्या केल्या होत्या. तर छान असं ना शिजले होते. ते कचकच राहिले, कच्ची राहिली थोडीशी, तर मग ते कचकच लागते, त्यामुळे मग बारीक ह्याच्यावर शिट्ट्या केल्या ना व्यवस्थित अशी शिजली जाते. तर अगदी मस्त मऊसर अशी ना शिजलेली होते. तर मग नंतर मी त्याच्यामध्ये गूळ घालून घेतला, म्हणजे गूळ पाण्यामध्ये विरघळण्यासाठी ठेवला होता.
नंतर मग तो गाळून घातला, कारण इकडच्या गुळामध्ये ना जास्त कचरा असतो. आता आपल्यासारखा पण गुळ इकडे भेटतो, पण त्या गुळापेक्षा ना ह्या गुळाला चव छान लागते. मग ज्या ह्याच्यामध्ये आपल्याला असं गाळून घालता येतं त्यामध्ये मग मी इकडचाच गुळ वापरते. ह्याचा कलर थोडासा डार्क म्हणजे जास्त काळपट असतो, पण ना चव छान लागते. आणि याचं गुळवणी पण ना असं घट्टसर गुळवणी तयार होतं. तर मग मी गुळ असा विरघळून त्यात घातला आणि गुळ घातल्यानंतर एक 5 ते 10 मिनिट असं घोटून घेतलं, म्हणजे तो गुळाचं पाणी आहे ते पूर्ण असं बऱ्यापैकी आटलं जातं. आणि नंतर मग मी नारळाचं दूध काढून घेतलं होतं भरपूर असं. नारळ खिसून ना थोडासा असा वाटून त्याचं दूध काढलं की नारळाच्या दुधाने काय होतं, खूप छान चव लागते खिरीला. आता माझे घरचेच नारळ असतात म्हणल्यानंतर मी थोडंसं जास्त दुधाचं प्रमाण घेतलं होतं. थोडंसं दूध घातलं किंवा मग खोबरं खिसून जरी थोडंसं घातलं तरी चालतं, पण मी शक्यतो दूध घालूनच करते. आता ही खीर जास्त काही सारखी सारखी करायची होत नाही, कारण थोडासा वेळ जातो, पण ज्यावेळी पण करेल त्यावेळी मग असं करते. आणि खीर सगळ्यांनाच आवडते घरामध्ये. तर मग अगोदर थोडंसं दूध घातलं, म्हणलं जास्तच पातळ होईल असं वाटलं का काही पण, म्हणून थोडं बाकी ठेवलेलं, पण नंतर मग ते पण घातलं. आता बारीक गॅसवरतीच हे असं एकसारखं हलवत हलवत घ्यायचं, म्हणजे मग गॅस मोठा केला तर मग दूध आहे ते फुटलं जातं. आणि दूध घातल्यानंतर जास्त वेळ शिजवायची नाही, 5 मिनिट बारीक गॅसवर मिक्स करत राहायचं हलवत असं. तर मग वेलची पूड घातली होती आणि थोडीशी सुंठ, बडीशेप, जायफळ असेल तर ती पण घातलं तर चालतं, त्याने छान फ्लेवर येतो खिरीला. तर मग मी ते घालून घेतलं. आणि वरून मग ना काही ड्रायफ्रूट्स असतील तर त्याची ती तुपात भाजून फोडणी घालायची, किंवा मग खोबऱ्याचं काप आहेत ना, ओल्या नारळाचं खोबरं पातळ असं काप करून ते वरून तूप जेवढं आपल्याला खिरीमध्ये घालायचं आहे ते फोडणीमध्येच मी घालते. नंतर मग खाताना वगैरे कोण वरून घेत नाही. तर मी हे असं भरपूर असं तूप घेऊन त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेतलं, काजू पण घातले तर छान लागतात. आणि फोडणी देऊन लगेच झाकून ठेवलं, म्हणजे फोडणीचा तुपाचा वास सगळा खिरीमध्ये उतरला जातो. तर छान अशी खीर तयार झाली होती. नंतर जास्त म्हणजे घट्टसरपणा येतो आणि याच्यामध्ये दूध वगैरे घेऊन खायची काही गरज पडत नाही. <coughs> नारळाचं दूध भरपूर प्रमाणात असल्यामुळं अशी छान लागते. तर मी इथं आळूच्या वड्या बनवायला घेतल्या होत्या. आता ही वहिनींनी त्यांच्या तिकडून आणलेली पानं होती थोडीशी, आता माझी इथली पानं खराबच होऊन गेलीत. तर वाटण करून घेतलं आहोत अगोदर. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण भरपूर प्रमाणात, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं पण घेतलं होतं, छान चव येते त्यानं पण. आणि जिरं असं वाटण करून घेतलं, तीळ घातलं होतं, पांढरं तीळ, आणि डाळीचं पीठ घेऊन मग पीठ असं मळून घेतलं. आता जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, पानाला व्यवस्थित लागेल असं हे करून घ्यायचं.
तर थोडंसं त्याच्यात चिंच गूळ पण घातला तरी चालतो. ओवा घातला होता थोडासा, चिंच गुळाचं पाणी घातलं ना तरी पण छान चव येते. तर ही पानं थोडीशी वेगळ्या कलरमध्ये येतात. तर मग असं पानं घेऊन ठेवून त्याला असं पीठ लावून घेतलं आणि नंतर मग चाळणीमध्ये अगोदर उकडून घेते, खाली पातेल्यामध्ये पाणी ठेवून, आणि नंतर मग तळून घेते. आता भाजून केल्या तरी पण चालतात, पण आता मी ह्यावेळी तळून केलेल्या होत्या. तर हे असं फोल्ड करून घेतलं की आता एका एक जास्त पानं ठेवत नाही, मग काय होतं जास्त जाड होतात. आमच्याकडे जास्त असं क्रिस्पी झाल्या ना तशा आवडतात, जास्त जाड आवडत नाहीत. तर मग एक एकच पान ठेवून त्याला असं पीठ लावून ना रोल करून घेतला. आता कसं अळूची पानं कधीतरी महिन्यातून किंवा 2 महिन्यातून एकदा तरी खावं अशी म्हणतात, कारण आपल्या पोटामधील जे काही अन्नातून कशातून काही घाण गेलेली असेल तर ती निघून जाते असं म्हणतात. तर मग कधी तर असं भेटलं तर अळूच्या वड्या करून खाल्ल्या तर चालतात. आता अळूच्या पानांची भाजी पण बनवतात, देठांची पण बनवतात. तर मग मी सगळ्या पानांना ना असं पीठ भरून घेतलं आणि नंतर एक 20 ते 25 मिनिट असं शिजवून घेतलं चाळणीमध्ये ठेवून. शिजल्यानंतर परत मग थंड करून घेतल्या होत्या. आणि आता मग बाकी राहिलेल्या आपण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पण मग तळून घेऊ शकतो. म्हणजे ज्यावेळी जेवढ्या पाहिजेत ह्या कशा गरम गरम पण छान लागतात, किंवा मग आपल्याला प्रवासात वगैरे न्यायच्या असतील तर आपण तळलेल्या असल्या अशा की 2 दिवस तरी ना छान टिकतात. तसं तळून घेतल्या तर अगदी क्रिस्पी होईपर्यंत. आता पातळ असं काप करून घेतलं होतं, म्हणजे छान आतपर्यंत तळल्या जातात. आणि याच्यामध्ये तीळ भरपूर घालायचं, तिळाने पण ना छान चव येते. तर मग मी अशा तळून घेतल्या, थोड्याशा बाकी ठेवल्या, जास्तच होत्या म्हटल्यानंतर बाकी म्हणलं उद्या तळल्या तरी चालतात. तर मग असा होता आजचा मेनू. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.